ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर NEWS.
मेरा नाम नारायण भार्गव है. मैं विद्या निकेतन education education ट्रस्ट का वाइस चेयरमैन हूँ और आज जो हमने शुरू किया यहाँ पे Kalpana chawla space academy, ये अपने आप में पहली एकेडमी है जो हिंदुस्तान में और वर्ल्ड में इस तरह की एकेडमी है जो छः साल में स्टूडेंट्स को तैयार करेगी. ये रेसिडेंशियल कोर्स रहेगा जिसमें बच्चे यहीं रहेंगे और पढ़ेंगे भी यहीं पे. और छः साल में हमारा ये हमारी ये कोशिश रहेगी कि जब तक वो छः साल के हों तब तक वो एक हिंदुस्तान में एक साइंटिस्ट कहलाने के लायक बने और हो सके तो अपना खुद का भी शुरू कर सकें, इसरो में भी ज्वाइन कर सकें या इतने सारे स्टार्टअप हो रहे हैं उसमें ज्वाइन कर सकें. तो ये इसको हम नेशन बिल्डिंग मिशन कहते हैं, जिसमें हमारा उद्देश्य यही है कि हम देश के लिए कैसे कंट्रीब्यूट करें. This is not a commercial venture. ये जो है ये चैरिटेबल वेंचर है और मोस्ट ऑफ the students जो हैं वो भी सब स्कॉलरशिप पे पढ़ेंगे, क्योंकि हमने हम ऐसे ही स्टूडेंट चाहते थे जो irrespective of caste, creed and उनकी capacity to pay, but they should be the best students. तो हमने बेस्ट स्टूडेंट सेलेक्ट किए हैं एंड um, जैसे मैंने कहा, मोस्ट ऑफ the student जो हैं वो स्पॉन्सरशिप पे हैं. They are the children of farmers children, they are the children of maybe plumber, someone is selling milk. These are the children, and that is where you will be really surprised where does India's talent really lies. So we are very happy today the academic year starts, and we look forward to making giant strides in the coming year. And soon, uh, I'm sure this would be a place where from, uh, from not only India but from outside India also students will come to learn. Thank you. अभी जो हमने लिया है वो सिक्स स्टैंडर्ड जिन्होंने पास किया है, ये नेशनल एग्ज़ाम हुआ था जिसमें से हमने उसमें से सिलेक्ट किए हैं और उनका फिर पर्सनल इंटरव्यू हुआ और उस इंटरव्यू के बाद अब सिलेक्ट किया है. बट अगले साल से हम ये देखेंगे कि जिन्होंने सातवीं और आठवीं में भी किया है, तो ये छः साल के कोर्स को हम चार साल और पाँच साल का भी कोर्स करने की कोशिश कर रहे हैं, जो इसरो की परमिशन के साथ उनके साथ बात करके हम करेंगे.
कौन से कौन से स्टेट से कितने बच्चे आए?
अभी तक तो ज़्यादातर जो है वो महाराष्ट्र से ही हैं, खाली एक जो है वो चंडीगढ़ से आए हैं, बाकी सब महाराष्ट्र के हैं.
नमस्कार, मी राधिका भोंडे, विद्यानिकेतन education ट्रस्टची मी सचिव आहे. आज जे काही इनॉग्रेशन आपण केलेलं आहे Kalpana chawla space अकॅडमीच्या पहिल्या बॅचचं, त्या त्याच्यासाठी आपण भारतातून एंट्रन्स एक्झाम घेतलेली होती, कारण लहान वयापासूनच space चं शिक्षण दिलं तर ती मुलं जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे याचा अभ्यास करू शकतात. कारण बाकीच्या देशांमध्ये जरी त्यांची लोकसंख्या कमी असली तरी लहान वयापासून त्यांना प्रशिक्षण दिल्यानंतर ते ऑलिम्पिकला सुद्धा गोल्ड मेडल चांगले मिळवलेले आपण पाहिलेले आहेत. ते एक डोळ्यापुढे ठेवून आपण इस्रोशी टायअप केलेला आहे आणि एक सहा वर्षाचा करिक्युलम आपण इस्रो करून वेट करून घेतलेला आहे. सहावी पास झालेल्या मुलांना आत्ता आपण admmision दिलेली आहे. फक्त थोडंसं आपल्याला सगळ्या मुलांपर्यंत आत्ता पोचता आलं नाही, म्हणून मी मीडियाला असं सांगेन की जेवढ्या जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा संदेश पोहोचवता येईल त्यांना आपल्या आउटरीच प्रोग्रामचा सुद्धा व्यवस्थित फायदा घेता येईल. त्याच्यानंतर पुढच्या वर्षीपासून आपण सातवी, आठवी, नववीला सुद्धा हे तीन वर्ष, चार वर्ष आणि पाच वर्षाचा कोर्स इस्रो करून वेट करून आपण सुरू करणार आहोत. म्हणजे कुठलाही मूल याच्यापासून वंचित राहू नये आणि ह्यासाठी कुठलीही जात किंवा कुठलाही निकष लावलेला नाही आहे. इवन आपण कुठल्याही आर्थिक बाबीत सुद्धा आपण विचार करतोय की जी मुलं हुशार आहेत त्यांना पूर्ण स्कॉलरशिपसुद्धा देण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. आपल्याला देशनिर्मितीसाठी शास्त्रज्ञ, वैज्ञानिक घडवणं हे गरजेचं आहे. त्या दृष्टीने जास्तीत जास्त मुलांनी इकडे यावं अशी मी सगळ्यांना विनंती करेन. ह्याच्यासाठी Kalpana chawla space अकॅडमीची एंट्रन्स एक्झाम वेगळी आहे. ते आमच्या वेबसाईटवर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला तिथे ती मिळेल आणि ती एक्झाम देऊन तुम्ही येऊ शकता.
हॅलो एव्हरीवन, मी शुभम यादव आणि अ, मी आता इथं बोर्ड ऑफ स्टडीचा मेंबर आहे. आणि अ, खरं बघायला गेलं तर इथलं इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर आणि लॅब्स वगैरे ज्या काय आहेत त्या खरोखर आधुनिक आणि अ, नवीन तंत्रज्ञानाने युक्त आहेत आणि अ, बाकी अ, सहजासहजी न मिळणाऱ्या खूप काही यंत्र इथं उपस्थित आहेत. सर्व मुलांनी अ, त्यांचा अ, लाभ घ्यावा आणि ते नक्कीच त्यांच्या येणाऱ्या भविष्यात त्यांना उपयोगी पडतील. आधुनिक तंत्रज्ञान जे काही आत्ता इस्रो असेल किंवा अ, बाकीचे space एजन्सीज असतील जे आत्ता यूज करतायत ते सगळे तंत्रज्ञान इथं इंट्रोड्यूस करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या सगळ्या तंत्रज्ञानाचा अ, येणारी मुलं आणि नवीन येणारे स्टुडंट नक्कीच अ, फायदा घेतील आणि अ, त्यांची अ, शास्त्रज्ञाच्या दिशेने होणारी वाटचाल नक्कीच सुखकर होईल अशी अ, अपेक्षा वाटते.